बैठक घेतली त्यांची त्यांचे आशीर्वाद घेतले पवारसाहेब साई संघामध्ये सभा घेणार आहेत मुरली मौऱ्यांनी किती पालनला अर्धा लिटर दूध पाजलं ह्याचा हिशोब त्यांनी दिला पाहिजे त्यांनी आमच्या गरीब पायलांना कधी अर्धा लिटर दूध पाजलं नाही बैठक घेतली त्यांची त्यांचे आशीर्वाद घेतले त्यांच्याकडून सल्ला घेतला ज्यांनी देशामध्ये एक मोठं काम उभं केलं त्यांना अनेक क्षेत्रामध्ये माहिती असणारं मग शेतीपासून तर आय टी क्षेत्रापर्यंत ज्यांनी हे देशामध्ये मोठं काम केलं अनेक तरुण त्यांच्या हाताला रोजगार दिला शेतकऱ्यांना न्याय दिला आणि म्हणून त्यांच्या सा त्यांना भेटणं आणि त्यांचं मार्गदर्शक घेणं हे महत्त्वाचा भाग आहे आज आम्ही मोहनदादा असतील आमचे प्रशांतदादा असतील सर्व पक्षाचे पदाधिकारी या ठिकाणी त्यांना भेटलो त्यांनी साधक बाधक चर्चा झाली आणि नियोजन कसं करावं हे प्रशांतदादाशी मोहनदादांशी बोललेत ते नियोजन देईन सभा कशा घेतल्या पाहिजेत निवडणुकीचं कशा पद्धतीने आपण समाजापुढं गेलो पाहिजे नागरिकांपुढं गेलो पाहिजे हे त्यांनी मार्गदर्शन केलं आता पुढच्या दोन दिवसामध्ये काँग्रेस पक्ष इंडिया आघाडीची बैठक होईल आणि त्याच्यामध्ये सविस्तर आमचं निवेदन आणि आमचे सर्व माझ्याचही सर्वांना एक सगळं सर निवडणूक प्रक्रियेचा सगळा रोजचा कार्यक्रम का येईल आणि त्या कार्यक्रमानुसार आम्ही पुढे जाणार आहोत भाजप पवारसाहेब साई मतदारसंघामध्ये सभा घेणार आहेत आणि ते म्हणतात जिथं जिथं काय अजून लागेल तिथं तुम्ही मला सांगा आणि साई मतदारसंघात ती सभा घेणार बघा आमच्याकडे हे क्षेत्र आहे जे जे जय बजरंग बलीचं क्षेत्र आहे आणि सर्वसामान्य पैलवान हे गरीब कुटुंबातले असतात आणि पैलवान हे क्षेत्र असं आहे की समाजाचं रक्षण करण्यासाठी पैलवान क्षेत्र आहे आपण परंपरा आपल्या ह्या मातीची परंपरा आहे प्रत्येक घरामध्ये पूर्वी एक पैलवान असायचा आणि तो पैलवान गावचं रक्षण करायचा शहराचं रक्षण करायचा कुटुंबाचं रक्षण करायचं म्हणून पैलवान हा सगळ्यांचा असतो आणि आपण बघितलं असेल तर ह्या सगळ्या काळामध्ये मुरली होल्यांनी किती पायलॉनला अर्ध लिटर दूध पाजलं ह्याचा हिशोब त्यांनी दिला पाहिजे त्यांनी दूध कोणाला पाजलं तर त्यांनी व्यासला दूध पाजलं त्यांनी कोणाला दूध पाजलं तर गोखलेंडला दूध पाजलं त्यांनी कोणाला दूध पाजलं तर बिल्डर लोकांना दूध पाजलं त्यांनी आमच्या गरीब पायलांना कधी अर्धा लिटर दूध पाजलं नाही आणि अशा वेळेला त्यांनी जरी पैलवान आणले तर पैलवान हा क्षेत्र असेल ते समाजाचं रक्षण करणारे कुठल्या एका पक्षाला बांधील नाही आहे आणि त्यांना जे चांगलं वाटतं ते करतात आणि त्यांच्याकडे पैलवान असले तर आमच्याकडे वस्ताद आहेत ना इकडे उभे सगळे आम्ही वस्तादांबरोबर आहे आणि पैलवान हे आमचे आहेत कारण शेवटी गोरगरीब घरातला पैलवान आहे आणि गोरगरीब घरातला पायलवान असेल तो कधी कोणाच्या बांधील नाही त्याच्या आई वडिलांनी जे दूध पाजले आहे त्यांनी कष्टाने पाजले घामाने पाजले आहे आणि हे मोहळ्यांसाठी त्यांनी दूध पाजलेलं नाही आणि मोहळ्यांनी दूध जे बिल्डर लोकांना ते ते त्यांना मदत करू शकतात पायलवान लोक त्यांना मदत कधीच करू शकणार नाही पण काँग्रेसमध्ये अंतर्गत गटबाजी आहे काल आंदोलन पण झाली अध्यक्ष नाही नाही मी काल शहराध्यक्षांशी बोललो भेटलो त्यांनी मला जे काय नियोजन आहे त्या नियोजनासाठी सहकार्य केलं तेही उद्या दादांशी बोलले असतील आणि आमची एक बैठक होईल आज साहेबांना भेटायचं होतं अचानक दादांनी निकाल आम्हाला वेळ देणे अचानक आम्ही आलो आहे सर्व काँग्रेस पक्ष आणि मा आणि इंडिया आघाडीचे सर्व लोक राष्ट्र येणार आहेत आणि काल जरी आबा जरी बसले असेल तर त्यांचा स्वभाव रागीट आहे चाळीस वर्ष त्यांनी समाजात काम केले आणि ते उद्यापासून सगळ्यात माझ्या पुढं दिसेल कारण त्यांचा स्वभाव पुणेकरांना माहिती आहे कारण आबा सगळ्यांशी गोड वागतात चिडतात पण गोड बी वागतात त्यांच्या मनावर भेटत लागण नेते ते काँग्रेस पक्षाचे आणि त्यांना भेटणं गरजेचं आहे आणि त्यांना भेटून आम्ही त्यांना ते मलाच मार्गदर्शन करते कारण त्यांच्याकडे मार्गदर्शनाचा खजिना मोठा आहे उमेदवार असं म्हणतात कीड मिळवलं तेवढं बघा आपण बघितलं असेल तर गिरीश बापट हे लोक नेते होते सर्व समा समावेशक त्यांचं कार्य होतं पुणेकरांनी त्यांना पाच वेळा आमदार एक वेळा खासदार आणि नगरसेवक असं त्यांचा मोठी मोठा काळ त्यांचा राजकारणामध्ये गेला आणि राजकारणामध्ये जात असताना त्यांनी कुठेही विरोधी पक्षात किंवा सर्व समाजामध्ये कधी तूट न पाडता एकत्र येऊन त्यांनी राजकारण केलं ते राजकारण त्यांना जमेल असं मला वाटत नाही आणि लोकनेते हे लोकनेते असतात हे हे नेते आहेत त्यामुळे हे कधी गाडीच्या खाली उतरलेले पुणेकरांनी बघितलं नाही कधी टू व्हीलर ते दिसले नाहीत त्यामुळं बापट साहेबांचं त्यांच्या कामाची बरोबरी वे होऊ शकत नाही आणि त्यांनी जरी बापटांचं नाव घेत असेल तर बापटांना किती त्यांनी छळलं त्यांचं ऑफिस किती कितीवाला फोडलं मा आणि त्यांच्यावर किती त्यांना त्यांच्या असणाऱ्या काळामध्ये किती सहकार्य केले पुणेकरांनी बघितले फक्त आता स्वार्थासाठी त्यांचं नाव घेणार आहेत आणि स्वार्थ साधला की त्यांच्या घराकडे बी अजून डोकून नाही बघितलं त्याला गौरवजींनी बाईट दिली पण ती बाईट त्यांची नव्हती त्यांना स्क्रिप्ट आली होती कारण शेवटी ती स्क्रिप्ट त्यांना द्यावी लागली म्हणजे कुटुंबाचा त्यांना आधार घ्यावा लागला हीच खरी श्रद्धांजली आहे असं मला वाटतं काँग्रेस शहरातील एक त्यांनी काल पत्रकार परिषदेत घेऊन ते रडले त्यांनी उमेदवारी दाखवली त्यांनी वर्षवली होती पण त्यांना दिली नाही त्यांची समजूत कशी काढणार बघा माझ्या असे वीस लोकांनी मागितले होते बी मागितले होते पण शेवटच्या शनी दादांनी पक्षाला सांगितलं की रवीला तर हरकत नाही मी प्रचार करेन आणि असे अनेक सगळेच प्रचार करणार आहेत आणि ह्याच्यामध्ये जरी मी परत म्हणतो की आभारी जर चिडले असेल तर ते मायरू आहेत आणि ते चांगल्या पद्धतीने काम करतील आणि त्यांच्या प्रभागामध्ये काँग्रेस पक्षाला सगळ्यात जास्त लीड मिळेल आत्तापर्यंत झालेल्या सगळ्या निवडणुकीत सगळ्यात जास्ती काँग्रेस पक्षाला लीड मिळणार अशी मला आशा आहे आणि ते दोन हो दिवसात ते शांत होतील आणि त्यांची समजूत घालणारे सगळे पक्षाची लोकं जातील मीही जाणार आहे आणि भविष्यामध्ये अख्खी काँग्रेस आणि इंडिया आघाडी पवार साहेबांना आत्ता भेटतोय ते स्वतः मैदानात आलेत म्हणजे अनेक लोक ही मैदानात येणारे लोकशाहीच्या विरुद्ध लढायची हीच वेळ आहे आणि लोकशाही जिवंत ठेवण्यासाठी सर्व पक्षाचे नेते मग उद्धव साहेब असतील शरद पवार साहेब असतील आपचे सर्व कार्यकर्ते असतील आणि इंडिया आघाडीचे सर्व मित्र पक्ष आणि हे सगळे ताकदीने या पुणे शहरामध्ये उतरून काँग्रेस पक्षाचा उमेदवार जिंकणार हा विश्वास मला आहे आणि सगळ्यांना जनतेला बी महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशन नोटिफिकेशनसाठी बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका